सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द साद आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग चोवीस. जुन्याच वस्तू आहेत त्या, बाबा कुठे मार्केटमधून नवीन विकत आणून देत आहेत, द्या ना त्यांना परवानगी. प्रिया आणि प्रियाचे बाबा. ज्या दिवशी प्रियांचं लग्न प्रियासोबत झालं त्या दिवशी आपल्या दोघांचे नाते एकमेकांशी जोडलेले आहे. तेव्हा तुम्ही संकुचितपणा करू नका. तुमच्या मुलीला जे काही तुम्हाला द्यायचे असेल ते तुम्ही माझ्याकडून परवानगी न घेता सुद्धा देऊ शकता. प्रियांची आई प्रियाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, बाबा उद्याच मला माझ्या सर्व वस्तू आणून द्या. अगदी हट्टानं प्रिया तिच्या बाबांना म्हणाली. तिचे बाबासुद्धा प्रियांच्या आईकडे बघत म्हणाले, उद्याच कशाला, आजच मी फोन करून सांगतो, मी आहे तोपर्यंत येऊन जातील सर्व वस्तू इथे. प्रियाला खूप आनंद झाला होता. तिने पुन्हा आपल्या बाबांना मिठी मारली आणि जोरात म्हणाली, बाबा म्हणूनच मी आईपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करते. ते ऐकल्यानंतर प्रियांच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. आपल्या अश्रूंना लपवत प्रियांची आई प्रियाच्या बाबांना म्हणाली, तुमची प्रिया फार नशीबवान आहे, तिला तिच्या बाबांचे प्रेम मिळत आहे. माझ्या मुलांना तर बाबांचा चेहरासुद्धा आठवत नाही. त्या वाक्यामुळे प्रियाला झालेला कितीही आनंद होता तो सगळ्या क्षणामध्ये विरला आणि ती आपल्या सासूबाईंकडे जात म्हणाली, आई काही हरकत नाही, आता मी आले आहे ना, मी तुम्हाला कसलीच उणीव भासू देणार नाही. प्रियांची आई आणि प्रिया या दोघींमध्ये निर्माण झालेले नाते अगदी प्रेमाचे, जीवाभावाचे. प्रियांच्या बाबांनी ते बघितल्यानंतर त्यांना आपली मुलगी सुखात आहे याची जाणीव झाली आणि त्यांनी देवाला नमस्कार करत असेच राहू दे देवा, जणू काही असा आशीर्वादच मागितला. प्रिया, फार मोठा टी व्ही आहे ग, हा मस्त आहे. प्रियांशने आणू का दिला नव्हता ते समजलेच नाही. आईने बघितला तर काय वाया जाते का? आई आता या वयामध्ये, अगं लहानपणी तो फार टी व्ही बघायचा, म्हणून मी शेजारीसुद्धा त्याला जास्त वेळ जाऊ देत नव्हती. आमच्या घरी तर टी व्ही आणायला एवढे पैसेच नव्हते, पण शेजारच्या बाईच्या घरी टी व्ही होता. हे सारखे त्या बाईच्या घरी जाऊन बसायचे. मग मी या मुलांना फार मारायची, अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून. टी व्ही वाईट असतो असं मी त्यांना लहानपणी सांगितलं होतं. आता आपल्या घरामध्ये अजूनपर्यंत तरी कोणी लहान नाही, सर्व मोठेच आहेत. तोपर्यंत काय हरकत आहे टी व्ही बघायला? चल लवकरात लवकर केबल जॉईन करायला लाव. आता आपण मस्त मस्त टी व्हीवर कार्यक्रम, सिरियल पाहू.
प्रियांशी आईला त्या टी व्हीला पाहून फार आनंद झाला होता. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. लगेच ओट्यावर जाऊन आजूबाजूच्या सर्व बायांना तिने टी व्हीबद्दल जाऊन सांगितलं. प्रिया आणि प्रियाच्या बाबांना त्यांचा बदललेला हा स्वभाव फारच आवडला होता. एक छोटासा टी व्ही एवढी मोठी करामत करू शकतो त्यांना याची कल्पनाच नव्हती. प्रियांची आई जेव्हा बायांना सांगण्यासाठी बाहेर गेलेली होती तेव्हा हळूच तिने बाबांनी बघितले आणि प्रियाला सांगितले, बघ प्रिया, तुझ्या सासूला फार वेड दिसत आहे टी व्हीचे. काही हरकत नाही, वेळेनुसार ते वेड कमीसुद्धा होऊ शकते, परंतु तू मात्र नक्की लक्षात ठेवायचे, घरातील सर्व काम झाल्यानंतरच टी व्ही चालू करायचा. कसा करायचा, बंद कसा करायचा, रिमोट कंट्रोल सगळं तू तुझ्या हातीच ठेव. म्हणजे तुझी सासू स्वतःच्या हाताने टी व्ही लावता कामा नये, नाहीतर दिवसभर त्या टी व्ही पाहत बसतील व तू मोलकरीणसारखी घरातील कामं करत बसेल, असे सुद्धा व्हायला नको. नाही बाबा, त्या अशा नाही, त्यांचा स्वभाव फार स्ट्रिक्ट आहे, परंतु मनाने फार मायाळू आहेत त्या. त्यांना स्वतःचे काम स्वतः केलेले आवडतात. गांधीजींचे तत्व त्या अतिशय तंतोतंतपणे पाळतात. प्रियांशने मला सांगितले होते, त्यांना स्वच्छता फार आवडते. त्या दुसऱ्यांना स्वच्छतेबद्दल सांगत नाही, स्वतःच्या हाताने करून घेतात. ही सगळ्यात मोठी चांगली गोष्ट त्यांची आहे. मी बघत आहे, दोन तीन दिवस झाले सारख्या स्वतःच काम करत आहेत स्वतःची. मला माझी स्वतःचीच कामं करायला लावत आहेत. त्यामुळे त्यांच्याबद्दल काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला तुमच्या मुलीवर विश्वास आहे ना? प्रिया आपल्या बाबांना पटेल अशा भाषेत सांगू लागली. हे बघ प्रिया, प्रियांश घरी नाही आहे, त्याच्या मागे हे सर्व काम मी करत आहे. घरी आल्यानंतर तो चिडणार साहजिक आहे. त्याला या सर्व गोष्टी आवडत नाही. मुलीच्या आई वडिलांच्या घरून काहीतरी वस्तू घेणे म्हणजे आयुष्यभर ते आपल्याला बोलून दाखवतील, हा गैरसमज त्याच्या मनामधला सर्वात आधी काढून टाक. त्याला समजून सांग, या घरावर अधिकार जसा त्याच्या आईचा आहे तेवढाच अधिकार आमचा सुद्धा आहे. मग घरामध्ये वस्तू आणण्याचा जसा त्याच्या आईचा अधिकार आहे तसा आमचा सुद्धा आहे, कारण या घरामध्ये आमची मुलगी राहते. प्रियाचे बाबा प्रियाला अगदी ठणकावून सांगत होते. तुम्ही काळजी करू नका, मी सांगितलं ना तुम्हाला, प्रियांश काही रागवणार नाही, तिला सुद्धा नाही आणि तुम्हाला सुद्धा नाही. मी सांगेल, मी सांगितलं होतं, मग तर झालं.
खरं सांगू का तुम्हाला, आता मला म्हातारीला सुद्धा सारखं सारखं त्या ओट्यावर बसून सारख्या त्याच गोष्टी करायला कंटाळा आला आहे. हे असं टी व्हीमधलं थोडं काही चांगलं बघितलं तर बरं वाटतं आणि वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम, भजन बघायला मिळतात, बातम्या, सिरियल, आध्यात्मिक कार्यक्रम, व्यायाम. मी सांगेल माझं नाव, तुमच्या प्रियाचे नावसुद्धा येऊ देणार नाही. आत्ताच मी तुम्हाला सांगते, हे घर जेवढं माझं आहे तेवढं तुमचंही आहे. तुम्हाला काय वस्तू पाहिजे त्या आणा, इथून न्यायच्या असेल तर घेऊनही जाऊ शकता. आणि हो, तुम्हाला आणि तुमच्या सौभाग्यवतींना सुद्धा सांगा, त्या कधीही आपल्या मुलीची आठवण आली तर मुलीला बघायला येऊ शकता. अगदी असं जुन्या जुन्या पद्धतीच्या बायासारखं नातू झाल्याशिवाय, नात झाल्याशिवाय येणार नाही एवढा हट्ट बरा नव्हे. आपल्या डोक्यावरचा पदर नीट करत प्रियांची आई त्यांच्याकडे न बघताच बोलत होती. प्रिया आणि प्रियाचे बाबा मनातल्या मनात खुश होत होते, कारण हा टी व्ही आणि हा मोबाईल कोणाच्या सांगण्यावरून घरात आला तर आता हक्काने ते सांगू शकणार होते. ही त्याच्या आईचीच इच्छा होती. आता मात्र प्रियाला वाटत होते की आपला नवरा जर रागवला तर आपल्याला नाही, आपल्या सासूबाईंनाच रागवणार, याची सुद्धा तिला खात्री होती. झालं का तुझ्या मनासारखं? जाऊ आता मी घरी? अशी परवानगी घेत प्रियाचे बाबा पलंगावरून उठले आणि नमस्कार करून प्रियांच्या आईला म्हणाले, काही चुकलं असेल तर माझ्या लेकीचं तर तिला क्षमा करत जा आणि जर काही चुका होत असतील तर त्या सांगा, ती दुरुस्त करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. फार लाडामध्ये वाढलेली मुलगी आहे आमची. आम्ही कधी तिला काही काम सांगितले नाही. आम्ही तुमच्या घरी दिली आहे ते याच गोष्टीसाठी की तिने तुमच्याकडून चांगल्या चांगल्या गोष्टी शिकल्या पाहिजे. ठीक आहे, काही चुकले असेल तर माफ करा पुन्हा एकदा आणि मी जातो, असे ते म्हणाले. अगदी निश्चिंत राहा, तुमची मुलगी आता माझी मुलगी झाली आहे. चुका कसल्या हो, फार गुणी मुलगी आहे. तिला जे सांगितलं ते सर्व काही करत असते. आता तुम्हाला सांगायचं झालं तर अगदी नवीरी नवीन असा नवरा जर तिला सोडून निघून गेला तर एखादी दुसरी मुलगी असती तर केवढा आकांत तांडव केला असता, पण या मुलीनं काहीच केलं नाही. यावरून तुम्ही तिला किती चांगले संस्कार दिले आहेत हे मला कळते. मी तर तिला त्रास देणार नाही आणि तीही मला त्रास देणार नाही, तेव्हा तुम्ही निश्चिंत राहा, प्रियांची आई त्यांना शाश्वती देत म्हणाली.
बाबा, मी तुम्हाला फक्त चहा पाण्यावर जाऊ देणार नाही. माझ्या हातचा स्वयंपाक आत्तापर्यंत तुम्ही कधी खाल्लेलाच नाही. असे अचानक जायचे नाही. तुम्ही बसा, गप्पा मारा. तोपर्यंत तुमच्यासाठी आणि आई आमच्यासाठी सुद्धा काहीतरी लवकरात लवकर जेवण बनवते, प्रिया म्हणाली. आठवतं का तुला प्रिया, तू एकदा हट्टानं अशीच मला म्हणाली होती आणि तू एकदा वरण भात माझ्यासाठी बनवलं होतं. तू ते वरण भात अतिशय खारट झालेलं होतं, तरीसुद्धा मी खाल्लं. त्यानंतर जेव्हा तू जेवायला बसली तेव्हा प्रत्येक घासाला तुला रडू येत होतं. फार जुन्या आठवणी आठवत प्रियाचे बाबा बोलत होते आणि प्रियांची आई ते ऐकून हसत होती. बाबा, मी त्यावेळेस फार लहान होते. आईने मला साधं वरण भात कसं करायचं सुद्धा शिकवलं नव्हतं. काहीही करायला गेले तर आई मला म्हणायची, तू फार लहान आहे, मोठी झाली की शिकवते. आणि मग एक दिवस आई घरात नाही आहे असं बघून मी स्वतःच हट्ट धरला होता, वरण भात तरी मीच बनवणार आणि कुकरमध्ये बनतो, साधा आणि सोपा असतो म्हणून बनवलं. पण मला मात्र त्या मिठाचा अंदाज आलाच नाही. पण आता नाही बाबा, मी मोठी झाली आहे, माझं लग्न झालं आहे. तुम्ही माझ्या सासूबाईंना विचारा. सांगा हो आई, मी आता दोन तीन दिवस झाले स्वयंपाक बनवत आहे. खारट बनवते का कधी मी? आपल्या सासूबाईंकडे जात त्यांनाच विचारत प्रिया म्हणाली. मुळीच नाही, माझी सून अतिशय सुंदर रुचकर असा स्वयंपाक बनवते. हां, लहानपणी तिच्या काही चुका झाल्या असतील, परंतु आता मात्र अतिशय सुंदर, अतिशय छान, चविष्ट असा स्वयंपाक तिच्या हातचा असतो. तुम्ही बसा, लवकरात लवकर ती स्वयंपाकसुद्धा बनवते. एकदा तिच्या हातचा तुम्ही पुलाव खाऊनच जा. प्रियांची आई प्रियाकडे आणि प्रियाच्या बाबाकडे प्रियांची आई बघत म्हणाली. प्रियाने होकार देत म्हणाली, पुलाव अगदी साधा आणि सोपा असतो बाबा, मी लवकरात लवकर बनवते, वेळ नाही लागणार. प्रिया, तुझ्या बाबांना शिरा आवडत असेल तर छान गुळाचा शिरा बनव, प्रियांची आई प्रियाला म्हणाली. आई, तुम्हाला कसं काय माहीत माझ्या बाबांना गुळाचा शिरा आवडतो? प्रियाने प्रश्न विचारला. अगं प्रिया, आम्ही जुनी म्हातारी माणसं. आमच्या जुन्या काळामध्ये आम्ही गुळाचा शिरा आणि पुरणपोळी खात होतो. यामध्ये आमच्या अर्ध्यापेक्षा जास्त पिढीला गुळाच्या वस्तू आवडतात. प्रियाचे बाबा प्रियांच्या आईकडे आणि प्रियाकडे पाहत प्रत्युत्तर देत म्हणाले, हो, तुमचे म्हणणे बरोबर आहे.
साखरेपेक्षा गूळ चांगला आहे, त्याच्यामध्ये आपली शुगरसुद्धा कंट्रोलमध्ये राहते. म्हणून माझा मुलगा तर मला चहा पितानासुद्धा सांगतो, चहामध्ये साखर न टाकता गुळच टाकवावा, परंतु मी कधी कधी कंटाळा करते. आता मात्र प्रिया आली आहे ना, अगदी माझ्या सगळ्या गोष्टी अगदी काटेकोरपणे गोळ्या, औषधं, डाएट सगळं करून घेत आहे. आपल्या सुनेचे कौतुक करत प्रियांची आई प्रियाच्या बाबांना सांगू लागली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.